नव्याण्णव साली स्थापन झालेली राष्ट्रवादी काँग्रेस, पहिली मंत्री कोण केली? सूर्यकांताताई पाटील. दुसरी मंत्री कोण केली? ईशान्य भारतातील आगता संगमा. का स्वतःच्या मोरीला पण मंत्री करू शकला नसता तिचा बाप? पण आपल्याला सगळ्यांना न्याय दिला पाहिजे. घरात सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये म्हणून या बापाने कधीच पोरीला काही देऊ दिलं नाही. आणि तुम्ही त्या पोरीवर आरोप करता, सेल्फी काढते. अरे सेल्फी काढते म्हणजे लोक जवळ येतात, पण हे एका भावानी बोला. अहो, आम्ही तुमची नक्कल करायला लागलो ना ते एवढं बेकार दिसेल अख्ख्या महाराष्ट्रात की विचारू नका. पण अहो, बहिणीची नक्कल करणारा भाऊ कधी महाराष्ट्राने बघितलाय का? काय लेवलला तुम्ही राजकारण नेताय, काय लेवलला राजकारण नेताय? त्या बहिणी बहीण खूप साधी होई, पण हिनी जर कधी तोंड उघडलं ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. माझ्याकडनं लिहून घ्या, कारण का तिच्या आयुष्यात तिने जे काही पाळलंय त्याच्यात तुम्हाला एकही काळा डाग दिसणार नाही. पण तुमचा पांढरा डाग इतका काळ्या डागांनी भरलाय की तो पांढरा कपडाच दिसत नाही. तेव्हा जास्त तिच्या नादाला लागू नका, जास्त नकला बिकला करायला जाऊ नका, जास्त टप्पे टोमणे मारू नका. नाही तर एक दिवशी खरंच वैतागून बोलायला लागली तर सगळा सुपडा साफ करून टाकेल आणि महाराष्ट्रातलं राजकारण बदलू शकेल इतकी ताकद आमच्या ताई ठेवतात. पण बिचाऱ्या मर्यादा ठेवतात.